नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील आंबेदिंडोरी म्हणजे जानोरी, मोहाडी आणि आंबेदिंडोरी. शेतकरी मित्रांनो, हा जो एरिया आहे हा एरिया बऱ्यापैकी तुमचा भाजीपाला आणि फुल शेतीमध्ये हा अग्रेसर मानला जातो. इथं बऱ्यापैकी भाजीपाल्याची लागवड होते आणि बऱ्यापैकी फुल शेतीची लागवड होते, म्हणजे तो एक्सपोर्टही होतो. बाहेर देशातल्या ज्या फुलांच्या व्हरायटी आहेत त्या पण इथं लागवड होतं आणि भाजीपाला पण होतं. तर शेतकरी मित्रांनो, भारताचा हा क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने जर बघत गेला आपण तर ॲग्रिकल्चर लँड ही खूप कमी होत चालली आहे आणि ॲग्रिकल्चर लँड कमी होत चालल्यामुळे आपल्याला जे उत्पन्न भविष्यात जे आपल्याला धोका जो निर्माण होणार आहे तो आपल्या जनसंख्येसाठी किंवा जनतेसाठी जे अन्न आपण तयार करणार आहोत त्या अन्नाचा कुठेतरी आपल्याला तुटवडा पडणार आहे. कारण ॲग्रिकल्चरची लँड आहे ही दिवसेंदिवस कमी होत चालली, इंडस्ट्रियल एरिया वाढत चाललाय आणि तुमचं बऱ्याच गोष्टी हा ॲक्वायर होत चाललाय. तर याच्यामध्ये जी शेतीमध्ये ॲग्रिकल्चर लँडमध्ये जो मेन उद्देश येतो तो म्हणजेच आपला तुमचं आंतरपीक. आता आपण अशाच एका शेतामध्ये आलोय आंबेदिंडोरीच्या आणि इथं शेतकरी बांधवांनी बऱ्यापैकी आंतरपीक हे घेतलेलं आहे. तर आपण त्या शेतकरी बांधवांशी चर्चा करून घेऊयात. दादा नमस्कार. दादा, तुमचं नाव सांगा.
आशिष प्रकाश टरले, राहणार आंबेदिंडोरी, नाशिक.
दादा, तुम्ही ही जी आंतरपीक म्हणजे मल्टी क्रॉपिंगची ही जी सिस्टीम करताय तुम्ही तुमच्या शेतीमध्ये, ही तुम्ही किती वर्षापासून करताय?
ही मी 5 ते 6 वर्षापासून करतोय. जेव्हापासून मी शेतीला लागलो, बघितलं दुसऱ्या वावरांमध्ये पण आता शेतीची इंडस्ट्रियल एरियामुळं कमतरता होत चालली आहे आणि multi cropping शिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही.
multi cropping मध्ये तुम्हाला काय काय म्हणजे फायदा काय काय जाणवतो आणि तुम्ही ती सिलेक्ट कशी करता की कुठलं पीक लावायचं आणि हे कसं करायचं?
multi cropping मध्ये आपण सिलेक्शन जर बघायला गेलो तर आपल्याला वरती जे आपण आता सपोज इथं मी दोडका लावलेला आहे, दोडक्यासाठी आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस, NPK म्हणजे जे जास्त लागतं त्यामध्ये नायट्रोजन जास्त लागतं. तर त्याचप्रमाणे आपण खाली पण फ्लावर हे पीक घेतलंय. फ्लावर पिकाला पण नायट्रोजनची लेवल जास्त असते. जितकं मोठं झाड होईल तितकं फ्लावरला पण भाव जास्त भेटतो. त्यामुळं मग मी फ्लावर लावली आणि मधल्या रो मध्ये सरीमध्ये मी फ्लावर आणि दोन्ही साईडला कोथिंबीर लावलेली आहे. तर या फ्लावरला पण नायट्रोजन आणि कोथिंबीरला पण नायट्रोजनच जास्त लागतो, त्यामुळे दोघांची पण ग्रोथ चांगली होते, आपल्या हिशोबाने आपण करू शकतोय.
पण मग असं वाटत नाही का की जर वरचं जो पीक आहे, आता हे जे पीक आहे या पिकाला पण नायट्रोजनची नत्राची गरज जास्त लागते आणि खालच्या पिकाला पण नत्राची गरज जास्त असते, पण मग असं दोघांमध्ये असं हे होत नाही का की एकाला नत्र जास्त भेटून गेलं किंवा एकाला कमी भेटून गेलं?
नाही, त्याच्यासाठी आपली ड्रीप इरिगेशन सिस्टम चांगली असावी लागते आणि त्यानुसार 5 ते 7 फूट अंतर आहे आणि प्रत्येक 1 फुटावरती मध्ये इनलाईन ड्रीपची सिस्टम केलेली, त्यामुळे मग प्रत्येक ठिकाणी एकदम सेम लेवलने पाणी पडतं आणि जितके मुळांचा एरिया आहे तितक्याला बसवून जातं.
म्हणजे तुमचं थोडक्यात म्हणायचं की जिथं तुम्हाला नत्राची डिफिशियन्सी वाटत असेल की तुम्ही इनलाईन केली, ड्रिप इरिगेशन सिस्टीम केली, त्याच्यामार्फत तुम्ही त्याला वॉटर सोल्युबल तुम्ही देणार.
तर शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगणार की मग आंतरपीक हे किती गरजेचं असतं आणि आंतरपीक केल्यानंतर काय काय आपल्याला बेनिफिट होतो, तुम्हाला काय काय बेनिफिट जाणवला त्याच्यामुळे तुम्ही ही आंतरपिकाला सुरुवात केली?
आज मी 5 ते 7 वर्षापासून आंतरपीक ही सिस्टम करतोय, तर मला इतका बेनिफिट वाटलेला आहे का सपोज आपण स्प्रे पण करतो, जे काही बुरशीनाशक कीटकनाशक मारतो, तर एकाला मारते आणि दुसऱ्याला मारते, आपल्याला खर्चाची पण बचत होते आणि त्याचनुसार आपल्याला बाजारात माल पण न्यायला सोपंच असतं. जसं की एकाच वावरामध्ये दोडके पण फोडायचे, एकाच वावरात फ्लावर पण आणि एकाच वावरात कोथिंबीर पण, सर्व पिकांचं होऊन जातं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज प्रत्येक शेतकऱ्याला शेती कमी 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 होत चालल्यामुळे ना आंतरपीक केल्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय नाही.
म्हणजे थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे की आंतरपीक केल्यानंतर तुमचा बऱ्यापैकी औषधाचा खर्च वाचतोय आणि तुमचं लिमिटेड पिरियड मधलं असल्यामुळे तुम्हाला नवीन क्रॉपिंग पॅटर्न पण नवीन घेता येतं.
हो, नवीन. हो, आता हे जे पीक आहे हे साधारणतः 3 ते 4 महिने चालतं, तर आपण म्हणतो काय सायवड होऊ शकतंय फ्लावरला, पण फ्लावर ही 2च महिन्याची आहे आणि हे पीक आहे जे 2 महिन्यानंतर किंवा 2.5-3 महिन्यानंतर हे पूर्ण पॅक होतं, तोपर्यंत आपली फ्लावर पण निघून जाते, कोथिंबीर उपटून जाते आणि खाली एरिया पूर्ण क्लीन असतो. त्यामुळे मग 1-2 महिना हे चालतं आणि लगेच आपल्याला दुसरं पण जे प्लांट ते करायचे ते करू शकतो.
हा नवीन नवीन प्लांट घेतो.
हा.
बघा शेतकरी मित्रांनो, दादांनी हे multi cropping म्हणजेच आंतरपीक ही चांगल्या सुरळीत पद्धतीने एक मागील 5 वर्षापासून करत आले आणि त्यांना समाधानकारक उत्पन्नही भेटतंय. आणि कसं असतं, आंतरपिकामध्ये एखाद्या पिकाला जर तुमचा रेट भेटला आणि एखाद्या पिकाला रेट नाही भेटला तर ते त्याची भर कुठंतरी दुसऱ्या पिकामध्ये निघून जाते. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस ही जमीन ॲग्रिकल्चर लँड ही कमी होत चालली. तर 100% तुम्ही आंतरपिकाकडे वळा, जेणेकरून आपल्याला एका एका जमिनीवरती किंवा एका एकरात आपण 2 किंवा 3 अशी पिकं घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूबच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.